सहभागी होऊयात याच बळीराजाच्या शेतकरी राजाच्या हिरवाईच्या उत्सवामध्ये, कारण शेकडो अडचणींवरती मात करून आज बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूरचा शेतकरी हा आनंदोत्सव साजरा करतोय. कारण आज वेळ अमावस्या आहे. सगळे शेतकरी शेतात जाऊन धरणी माईची यावेळी पूजा करतात. पाहूयात.
वेळ अमावस्येनिमित्त निसर्गाची ही पूजा. शेकडो वर्षांची परंपरा असलेला हा सण म्हणजे वेळ अमावस्या. हा सण हिरवाईचा अपूर्व सोहळा मराठवाडा आणि शेजारच्या सोलापूर जिल्ह्यात साजरा केला जातो. तुरीच्या शेंगा, चवळी, भुईमुग असा सगळा रानमेवा यावेळेस तयार असतो. शेतामध्ये हिरवागार खोपा करून पूजा सुरू होते. याला पांडव पूजा असं सुद्धा म्हणतात. शेतात कुणीही नसताना हे पांडव पीक पाण्याचं रक्षण करतात अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे.
फारच अनन्यसाधारण महत्त्व आहे शेतकऱ्याच्या दृष्टीने. आणि या पवित्र दिवशी आपण शेतामध्ये पाच पांडवांची पूजा करत असतो. पाच पांडव हे आपल्या शेताचं रक्षण करत असतात आणि त्यांची दरवर्षी आपण येळ अमावस्येच्या दिवशी पूजा करतो.
हे आम्ही पाच पांडव मांडून त्यांची पूजा करून जेथे हळदी कुंकू तिथे आमच्या संदल लावून आणि पूर्ण त्यांचे ते भाजी हे ठेवून निवड ठेवून पूर्ण त्यांना पूजा करतो आम्ही.
एकदा देवपूजा झाली की मग सुरू होते पेटपूजा आणि त्यासाठीही खास जिन्नस असतात. हरभरे पिठात कालवायचे आणि आंबवलेल्या ताकाच्या पाण्यामध्ये शिजवलेली भज्जी म्हणजे ही अफलातून भाजी. सोबतीला गव्हाची खीर आणि बाजरीच्या पिठाचे पाण्यात उकडलेले गोळे याला उंडेही म्हणतात. हे म्हणजे पुरेपूर अस्सल गावरान मेजवानी. 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारांना सोबत घेऊन असं रानभोजन होतं.
अशी शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं ही अमावस्या शेताची म्हणजे त्या शेताची एक ओटी भरण्याचाच हा कार्यक्रम आहे. म्हणजे पंचपांडवाची जी पूजा मांडली जाते ही पूजा आज आमचं आलेलं हे जे पीक आहे हे पीक सगळं भरभराटीला आलेलं आहे, त्या पिकाची या प्रकारे पूजा केली जाते.
येळा मशाला आम्ही पाहुणे इष्ट मैतर बोलवून जीव खाऊ घालता, साजरा करता आम्ही असेच वर्षाला वर्ष.
शहरीकरण वाढलंय, अनेक लोक गाव सोडून शहरात आलेत, पण मराठवाड्यातल्या अनेक गावात आजही ही परंपरा तेवढ्याच उत्साहानं साजरी होते. सोलापूरहून शिवकुमार पाटीलसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, उस्मानाबाद.